फोर्ब्स आणि इतर माध्यमांच्या वृत्तानुसार अक्षय कुमारची एकूण संपत्ती सुमारे दोन हजार सहाशे तर दोन हजार आठशे कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. यामध्ये मुंबई आणि परदेशातील त्याच्या रिअल इस्टेट मालमत्ता, प्रोडक्शन हाऊसेस, लक्झरी कार आणि गुंतवणूक यांचा समावेश आहे. Akshay Kumar मुंबईतील जुहू परिसरात समुद्रासमोरील एका अलिशान बंगल्यात राहतो, ज्याची किंमत सत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जातं. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण अक्षय कुमारकडे एकूण किती संपत्ती आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बॉलिवूडचा खिलाडी Akshay Kumar हा फक्त एक अभिनेता नाही तर एक ब्रँड आहे. त्याच्या दमदार अभिनय कौशल्यासाठी, जबरदस्त ॲक्शनसाठी आणि शिस्तबद्ध जीवनशैलीसाठी तो ओळखला जातो. Akshay Kumar हा इंडस्ट्रीतील सर्वात महागड्या अभिनेत्यांमध्ये गणला जातो. चित्रपटांव्यतिरिक्त अक्षय जाहिरात, व्यवसाय आणि मालमत्ता गुंतवणुकीतूनही भरपूर कमाई करतो. अक्षय कुमारची फी प्रत्येक चित्रपटाबरोबर वाढत आहे. रिपोर्टनुसार अक्षय आज एका चित्रपटासाठी एकशे पस्तीस ते एकशे पन्नास कोटी रुपये घेतो. चित्रपटाच्या आकारमान, बजेट आणि निर्मितीनुसार हे शुल्क थोडंसं बदलू शकतं. याशिवाय जर त्याने चित्रपटात नफ्याचा भाग घेतला तर त्याची कमाई आणखीन वाढते. चित्रपटासोबतच अक्षय कुमारच्या उत्पन्नाचा एक प्रमुख स्रोत म्हणजे ब्रँड ॲडव्हर्टाइजमेंट. तो आरोग्य, फिटनेस, तंत्रज्ञान आणि कपड्यांच्या ब्रँडसह अनेक मोठ्या कंपन्यांचा ब्रँड अँबॅसेडर आहे. अक्षय एका जाहिरातीसाठी दोन ते तीन कोटी रुपये घेतो. फोर्ब्स आणि इतर माध्यमांच्या वृत्तानुसार अक्षय कुमारची एकूण संपत्ती सुमारे दोन हजार सहाशे तर दोन हजार आठशे कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. यामध्ये मुंबई आणि परदेशातील त्याच्या रिअल इस्टेट मालमत्ता, प्रोडक्शन हाऊसेस, लक्झरी कार आणि गुंतवणूक यांचा समावेश आहे. Akshay Kumar मुंबईतील जुहू परिसरात समुद्रासमोरील एका अलिशान बंगल्यात राहतो, ज्याची किंमत सत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जातं. त्याच्याकडे Rolls Royce, Bentley, Range Rover सारख्या अलिशान गाड्या देखील आहेत. अक्षय त्याच्या फिटनेस आणि रुटीनसाठी प्रसिद्ध आहे. पहाटे चार वाजता उठणं, योगा, मार्शल आर्ट्स आणि निरोगी आहार हे त्याच्या आयुष्याचे भाग आहे. या शिस्तीमुळे तो इंडस्ट्रीतील सर्वात विश्वासार्ह आणि वेळेचं व्यवस्थापन करणारा अभिनेता बनतो. अक्षयने त्याच्या दिवंगत वडिलांच्या नावावर हरी ओम एंटरटेनमेंट नावाचं एक प्रोडक्शन हाऊस ओपन केलं आहे. अक्षय कुमारचा मुंबईतील जुहू येथे एक अलिशान व्हिला आहे, ज्याची किंमत सुमारे पन्नास कोटी रुपये आहे. त्याचे मॉरिशसमध्ये एक घर आणि कॅनडामध्ये टोरंटो येथे मालमत्ता आहे. दोन हजार सतरा मध्ये त्यांनी मुंबईतील जुहू वर्सोवा लिंक रोडवर अठरा कोटी रुपयांचा चार अपार्टमेंट खरेदी केले होते. या अभिनेत्याने विनोदातही खूप प्रसिद्धी मिळवली आहे.
त्याचे हेराफेरी, गरम मसाला आणि हाऊसफुल सारखे चित्रपट सुपरहिट ठरले आहे. आता चाहते त्याच्या आगामी kesari two या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.